आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आमदार प्रणिती शिंदे यांचे कर्मचारी उद्धट, आम आदमी पार्टीचा आरोप. सोलापूर शहरातील स्लॉटर हाऊस येथे आमदार विकास निधीतून पाईपलाईनचे काम झाल्यापासून पाण्याची समस्या आणखी वाढली असल्याने आणि इतर भागातील पाण्याच्या समस्येबाबत आपचे पदाधिकारी आमदार प्रणिती शिंदे यांना निवेदन देण्याकरिता त्यांच्या निवासस्थानी गेले होते. संबंधित महापालिकेचे आणि झोनचे अधिकारी हे उडवाउडवीचे उत्तर देत असल्याने आपचे पदाधिकारी आमदारांना निवेदन देण्यास गेले होते. मात्र ते तिथे उपस्थित नसल्याने आपच्या पदाधिकाऱ्यांनी तेथील कर्मचाऱ्यांना अर्ज स्वीकारून पोहोच देण्यास विनंती केली. मात्र संबंधित कर्मचाऱ्यांनी आधी ताईंना कळवतो आणि त्यांनी होकार दिल्यास अर्ज स्वीकारतो असे सांगितले. आपच्या पदाधिकाऱ्यांनी त्याकरिता होकार दिले. मात्र आमदार प्रणिती शिंदे हे व्यस्त असल्यामुळे त्यांचा रिप्लाय कर्मचाऱ्यांना मिळण्यास विलंब होत होता. त्यामुळे आपच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना विनंती केली की आम्ही पुन्हा येऊन आमदार प्रणिती शिंदे यांची भेट घेऊ, मात्र आता आमच्या अर्जाची पोहोच द्या. तसे म्हणतात संबंधित कर्मचारी हे उद्धटपणे बोलू लागले, उलट प्रश्न विचारू लागले. या सर्व घटनेचा आपच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध केला असून जर नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला आहे. यावेळी शहर अध्यक्ष निहाल किरणळ्ळी, उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, महासचिव मल्लिकार्जुन पेलगेरी, युवा अध्यक्ष निलेश संगेपा, सहसंघटक अजर शेख, युवा उपाध्यक्ष आकाश गायकवाड, इब्राहिम गिरगावकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. सोलापूर प्रतिनिधी अबिद बागवान, महाराष्ट्र न्यूज मराठी.
नमस्कार. बापूजीनगर स्लॉटर हाऊस आणि शास्त्रीनगर येथील नागरिक पाणी प्रश्न घेऊन आम आदमी पार्टीकडे जवळपास दोन तीन महिन्यांपासून अ, आमच्याकडे अ, पाणी प्रश्न सोडवण्यासाठी ते विनंती करतायत. तर पाणी प्रश्नाचा विषय जो आहे तो विषय घेऊन आम्ही महा महानगरपालिकेत अनेक वेळा जाऊन पाठपुरावा केला, तरी देखील महानगरपालिकेचे कर्मचारी जे आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांनी उडवाउडवीची भाषा वापरली आणि ते पाणी प्रश्न जो आहे ते प्रलंबितच ठेवलेला आहे. पुढे जाऊन आम्हाला असं कळालं की ते त्या भागातील जो काम आहे तो आमदार निधीच्या अंतर्गत झालेला आहे. तर त्या आमदारांना आम्ही प्रश्न विचारण्यासाठी मध्य विधानसभा आमदार प्रणितीताई यांच्या आज निवासस्थानी आम्ही आलो होतो निवेदन घेऊन. पण इथे आले असता त्यांचे जे कर्मचारी आहेत, कर्मचारी आमचा जो निवेदन आहे तो स्वीकारायला तयार नाहीत. त्यांनी आम्हाला तर निवेदनावरती पोच द्यायला तयार नाहीत. ते म्हणतात की प्रणिती ते आल्यावरती तुम्ही भेटा, आम्ही भेटायला तयार आहोत, पण ते अजून कधी येतील त्यां-, त्याचा काही हिशोब नाही आहे. तर त्याच्यासाठी आम्ही काय म्हणलं की त्यांना आम-, आमच्या निवेदनावरती तुम्ही आम्हाला पोच द्या, पण ताई कधी येतील तेव्हा आम्ही येऊन परत त्यांना भेटू, पण ते आमचं निवेदन स्वीकारायला तयार नाहीत. तर एवढे निगरगट्ट हे लोक झालेले आहेत, साधं निवेदनसुद्धा ते आपलं स्वीकारत नाही आहेत. तर आम आदमी पार्टीतर्फे याचा आम्ही तीव्र, तीव्र निषेध करतो.
जय हिंद दोस्तो. आज आम्ही अ, माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांना भेटण्यासाठी, निवेदन देण्यासाठी आम आदमीतर्फे आलो होतो. आम आदमीकडनं आमच्याकडे जे काही तक्रार आली, नागरिकांच्या ज्या समस्या आहेत ते जिल्हा प- कॉर्पोरेशन लेवलला सुटल्या जात नाहीत, त्यामुळं त्यांनी आमच्या पक्षाशी संपर्क साधला आणि आम्हाला विनंती केली की बाबा आमचा पाणी प्रश्न सोडवा. मग आम्ही ही चौकशी केली असता हे जे काम झालेलं आहे, पूर्वी लोकांना पाणी भरपूर येत होतं, पण ताईंच्या निधीमधनं जे काम झालं आहे ते ताईच्या निधीमधनं झालेलं काम नाही आहे, त्या त्यावेळेसपासून पाणी यायचं कमी झालं. मग ते स- संबंधित अधिकाऱ्यांशी भेटला असता त्यांनी उडवाउडीचे उत्तर देतात. मग ताईला आम्हाला हे विनंती करायची तर हे आपण जर लक्ष घातलात तर नागरिकाचा प्रश्न सुटू शकतो, म्हणून आम्ही ताईंना भेटण्यासाठी आलो होतो. ताई काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, पण त्यांचे जे कर्मचारी आहेत अत्यंत उद्धट आणि व- मगरूर आहेत. आम आदमी पार्टीचे शहर अध्यक्ष का ते का साधे आहेत का? त्यांना साधं व- आरेवारीची भाषा बोलतात. हां, हे काय यांनी असले कर्मचारी जर ठेवत असतील, जर आ- एखाद्या नॅशनल पार्टीच्या अध्यक्षांना जर असं वर्तणूक देत असाल, सर्वसामान्य माणसाला तुम्ही कसं वागवत असाल इथं? ह्याचाच आम्हाला प्रत्यय आला इथं. तुम्ही मग आमदार म्हणून काय कसे असे असे कर्मचारी ठेवलेत का जे क- येणाऱ्या लोकांशी उद्धट वागतात, त्यांच्याशी सौजन्याने वागत नाहीत? अहो, तुमचे कर्मचारी तुमचे हे लोकांना येण्यासाठी सेवा देण्यासाठी आहेत, पण ती सेवा द्यायचं सोडून त्यांच्याशी हुज्जत घालतात आणि वाद घालतात, ही योग्य नाही. मी ह्या अ, शब्दाचा ह्या कर्मचाऱ्यांचा आणि ताईंना विनंती करतो, हे जे असे उद्धट कर्मचाऱ्यांना ताबडतोब धडा शिकवा. आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने जर हे नाही झालं तर आम्ही तीव्र शब्दात निषेध करून मोठं आंदोलन करणार आहोत, याची दक्षता घ्यावी अशी आपल्याला विनंती करतो.
नमस्कार, जय हिंद. मी मल्लिकार्जुन पिलगेरी, स्लाटर हाऊस बापूजीनगर व शास्त्रीनगर येथील पाण्या प्रश्नासंदर्भात आमच्याकडे, आम आदमी पार्टीकडे आणि माझ्याकडे वेळोवेळी पाणी प्रश्नासंदर्भात प्रश्न घेऊन नागरिक माझ्याकडे येत होते. त्या संदर्भात आम्ही महापालिकेचे इथे त्या संदर्भात आम्ही महापालिकेला निवेदन दिलं आणि पाठपुरावा कर केला असता तिथे उडवाउडवीचे उत्तरे आणि समाधानकारक उत्तरं भेटत नसल्यामुळे आम्ही आणि त्यातच आम आद आपल्या शहरमध्येचे आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या विकास निधीतून स्लाटर हाऊस येथे आठ लाखाचा पाणी पुर पाणी पुरवठ्याचा पाईपलाईनचं काम झालेलं होता. त्या काम जो तो काम झाल्यापासून स्लाटर हाऊस येथील पाण्याचा दाब प्रेशर कमी अत्यंत कमी झालेला आहे आणि तिथं पा मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे. या संदर्भात आम्ही शहरमध्ये आमदार प्रणितीताई शिंदे यांना निवेदन देण्यासाठी इथे आलो होतो, पण इथे आम्हाला समाधानकारक उत्तर भेटत नाही आहे. प्रणितीताई शिंदे यांचे कर्मचारी आमच्याशी उद्धट वागले, आमच्या एका सहकाऱ्याला आरेतुरेची भाषा वापरली आणि आमचं निवेदनसुद्धा स्वीकारताना ते खूप चौकशी करायला लागले. जणू काही आम्ही अपराधी असल्यासारखं. सामान्य नागरिकाला तुम्ही असं वागणूक देत असाल तर मग तुम्हाला म्हणजे हां इथे तुमचे कर्मचारी खूप उद्धट वागतात आणि ते लोकांच्या समस्या असे सोडवण्यात ते असं सोडू शकत नाहीत तुम्ही. धन्यवाद.
नमस्कार, मी निलेश श्रीनिवास साहेबाग, आम आदमी पार्टी शहर युवा अध्यक्ष. स्लॉटर हाऊस शास्त्रीनगर अशा भागातून नागरिकांची जेव्हा आमच्याकडे तक्रार आली पाणी संदर्भात, तेव्हा आम्ही सगळेजण त्या संबंधित ठिकाणी पाहणी केलो. पाहणी केल्यानंतर आमच्या निदर्शनात असं आलं की संबंधित काम हे आमदार निधीतून झालेलं आहे आणि तो काम झाल्यानंतर नागरिकांची समस्या आणखीन वाढलेली आहे. जे पाणी आधी पूर्वी पन्नास टक्के यायचा तो जवळजवळ पाच दहा टक्क्यापर्यंत आलेला आहे. तर ही समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असताना अधिकाऱ्यांकडनं आम्हाला उडवाउडवीची उत्तरं मिळाली. त्यामुळं आम्ही आमदारांच्या निधीतून काम झाल्यामुळे आमदारांना भेटण्यासाठी आलो, त्यांना निवेदन देण्यासाठी आलो. मात्र इथे देखील इथल्या कर्मचाऱ्यांनी योग्य वागणूक दिलेली नाही. अतिशय उर्मटपणे त्यांची भाषा होती. जसं काही एखादा कैदी आपण हल्ला करतो तशा पद्धतीची वागणूक हे लोक आम्हाला देत होते. खरं तर आम आदमी पार्टी हे अतिशय सभ्य आणि सुशिक्षित कार्यकर्त्यांची पार्टी आहे. आमच्याकडून अतिशय चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीने आम्ही त्यांना सहकार्य करत होतो. आमचं फक्त इतकंच म्हणणं होतं, मॅडम जर उपस्थित नसतील तर आमच्या अर्जावर तुम्ही फक्त आम्हाला पोच पावती द्या, त्याच्यानंतर आम्ही मॅडम जेव्हा केव्हा उपस्थित असतील तेव्हा आम्ही त्यांना भेटायला येऊ. मात्र त्या कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत मॅडम इथं येणार नाहीत किंवा मॅडम जोपर्यंत आम्हाला सांगणार नाहीत तोपर्यंत आम्ही तुमच्या अर्जाला पोच देणार नाही. म्हणजे हे खरं तर हे नियम कायदेशीर आहे का? जेव्हा एखादा व्यक्ती, आज आम्ही पक्ष म्हणून आलेलो आहोत, राष्ट्रीय पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी इथं आलेलो आहोत, जर एखादा सर्वसामान्य कार्य जर नागरिकाला तो जर अर्ज देऊ लागला तर तुम्ही त्याचा अर्ज स्वीकारणार नाही का? त्याच्या अर्जावर पोचपावती देणार नाही का? ही अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी बाब आहे. याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि जर नागरिकांचे प्रश्न सुटले नाहीत आणि जर तुमच्या या कर्मचाऱ्यांना तुम्ही धडा शिक धडा शिकवला नाही तर आम्ही तुमच्या विरोधात सोलापूर शहरात तीव्र आणि मोठं आंदोलन.